नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहतात Solapur news channel सामर्थ्य संवादाचे. आणि आज सकाळपासूनच महाराष्ट्रामध्ये महा विधानसभा निवडणुकीचा निकाल आहे. त्याचप्रमाणे पंढरपूर शहरात देखील विधानसभेची रंगत मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. कारण की पंढरपूर शहर असेल किंवा बावीस गावे असतील, या दोन्ही तालुक्यातील गावामध्ये कुठंतरी भगीरथ भालके आघाडी पिछाडी अशी भूमिका घेत आहेत. तर आत्ताच्या मिळालेल्या माहितीनुसार मंगळवेढा शहराचे मतमोजणीला सुरुवात झाली असून विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी फक्त एकशे सात मताची आघाडी घेतली आहे. त्यामुळे मंगळवेढा शहरात समविचाराचा फायदा हा भगीरथ भालकेंना होतो का आणि ग्रामीण शहर हे भगीरथ भालकेंना मताधिक्य देऊन विजय करतील का, हे देखील पाहणे गरजेचं आहे. कारण की मंगळवेढा शहरात जवळपास समविचारी आघाडी मोठ्या ताकदीने भगीरथ भालकेंच्या पाठीशी उभी होती. तर दुसरीकडे परिचारक आणि आवताडे हे प्रस्थापित नेते पुन्हा एकदा मैदानात आले होते. त्यामुळे ही निवडणूक अतिशय उत्साहाची आणि अतितटीची ठरत आहे. तर पाहूया काय होते ते.